मित्रांनो, नायट्रोजन आणि फॉस्फरस नंतर पिकाला ताकद आणि दर्जा देण्याचं काम हे पोटॅशियमचं राहते. तर त्याचा अभ्यास करून त्याला आपण समजून घेऊयात. ताकद आणि दर्जा ऐकून तुम्हाला पोटॅशचे कार्य लक्षात आले. पोटॅशमुळे पिकाला ताकद मिळते, त्यामुळे आपले पीक कोणत्या पण रोगास बळी पडत नाही. सोबत जर जास्त पाऊस किंवा कमी पाऊस झाला तरी पीक या सर्व समस्यांना तोंड देत असते. मित्रांनो, आपल्या हळदीमध्ये कांडी भरणीचे व माल फुगवण्याचे काम हे पोटॅशचेच राहते. सोबत आपल्या पिकामधला जो आपल्या पानामधला जो स्टोमाटा आहे त्याच्या ओपनिंग आणि क्लोजिंगमध्ये सर्वात महत्वाची भूमिका ही आता पोटॅशची कमतरता कशी ओळखायची?
मित्रांनो,
तर पोटॅशची कमतरता हे आपल्या पिकाच्या जुन्या पानावरती आधी दिसून येत असते. जे आपल्या हळदीचं पान आहे ते कडेने पिवळं, त्या हळदीच्या पानावरती कडेने पिवळट आणि तपकिरी डाग दिसून येतात. असे डाग दिसून आले तर समजून जायचं की आपल्या हळदीला पोटॅशची कमतरता आहे. सोबत जेव्हा पिकामध्ये फुलधारणा आणि फळधारणा कमी होते तेव्हा ती पोटॅशची कमतरता राहत असते. तर ही साधी व सोपी लक्षणे जर का तुम्हाला दिसून आली तर समजून जायचं आपल्या पिकामध्ये पोटॅशची कमतरता. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती उपयोगाची वाटते की नाही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि जर तुम्हाला माहिती आवडली असणार तर आपल्या चॅनलला नक्कीच फॉलो करा. धन्यवाद.